नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 7 मार्च 2025 आणि आजचा आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला सध्याच्या कंडिशनमध्ये म्हणजे या आठवड्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात मंदी ही पाहायला मिळते. आता ही मंदी कितीपर्यंत जाते आणि किती दिवस राहते हे पाहणं गरजेचं आहे, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा मार्केटमध्ये एक तेजी तयार होईल आणि ही तेजी आपल्याला असं समजा की शेवटची तेजी आहे आणि याच्यामध्येच जर तुमच्याकडे कापूस असेल तर तुम्ही तो विक्री करू शकता आणि विक्री करण्याचा फायद्याचा राहील. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 7 मार्च 2025चे कापूस बाजारभाव. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्या आपल्याला या आठवड्यामध्ये मंदी खूप चांगल्या प्रमाणात पाहायला मिळाली, म्हणजे मंदीचं जे सावट आहे तर हे चांगल्या प्रमाणात दिसतंय, परंतु आपल्याला आजच्या दिवशी थोडासा दिलासा मिळाला आहे. कारण का तर मार्केटमध्ये फारसा काही बदल झालेला नाहीये. तर 29 mm कापूस धाग्यामध्ये आजचा जो रेट आहे 52,400 रुपये एवढा आहे, म्हणजेच गठनचा जो दर आहे हा 52,400 रुपये आहे. तर आता एकूण जो दर आपल्याला पाहायला मिळणार आहे साधारणतः 6,500 रुपये आपल्याला स्थानिक दर पाहायला मिळेल. तर ज्या ठिकाणी कापूस चांगल्या बोलीने विकला जातो किंवा ज्या ठिकाणी खुली बाजार समिती आहे, जसं की अकोट बाजार समिती म्हणजे अकोला जिल्हा किंवा अकोला जिल्ह्याजवळचे इतर जिल्हे, तर त्या ठिकाणी साधारणतः 6,800 असा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. यासोबतच राजस्थानमध्ये सुद्धा दर बदलले आहेत. गुजरात, पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये देखील दर बदललेले आहेत. तर त्या ठिकाणी दर काय आहेत तर हे जाणून घेऊया. तर राजस्थानमध्ये जो दर आहे तर हा 52,700 रुपये एवढा झालेला आहे. हाच दर आपल्याला कालच्या दिवशी 53,100 रुपये एवढा पाहायला मिळाला होता, परंतु त्याच्यामध्येही 100 रुपयांनी घट आज झालेली आहे. मध्य प्रदेशमध्ये 52,400 रुपये आहे, जो की आपल्या महाराष्ट्रासोबतच रेट कमी जास्त होतात. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यामध्ये मात्र आजही तेजी कायम आहे आणि आजही रेट त्या ठिकाणी उतरलेला नाहीये. तर आजचा जो रेट आहे तर कर्नाटकमध्ये 52,600, तेलंगणामध्ये 52,600 आणि ओडिसामध्ये देखील 52,600 एवढा दर आहे. पंजाब आणि हरियाणामध्ये 52,900 रुपये आहे आणि गुजरातमध्ये सुद्धा 52,900 रुपये एवढा दर आहे. म्हणजे एकंदरीत दर जे आहेत, ज्या राज्यामध्ये जास्त दर होते त्या राज्यामध्येही दर आता उतरले. तर एकूण मंदीचं सावट आपल्याला पाहायला मिळते, परंतु आजच्या दिवशी थोडासा दिलासा आहे, कारण मार्केटमध्ये फारशी तफावत आजच्या दिवशी नाहीये. तर सरासरी दर जो आपल्याला पाहायला मिळेल 6,500 ते 6,800, जास्तीत जास्त 6,900 एवढा दर आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.